जेवलीस का? आता तर या जेवण करायला. जेवणच चालू आहे. येलकोट येलकोट जय मल्हार, जय शिव, जय शिवराय. संतोष मामा नमस्कार. लाईक केला आहे, धन्यवाद आशाताई. कपिल दादा तब्येत कशी आहे? कपिल दादा तुमची नक्की सांगा. कपिल दादा तब्येत कशी आहे? संतोष दादा नमस्कार. मयूर ताई ताईसाहेब नमस्कार. शुभ दुपार, good afternoon, good afternoon. Kapil दादा तब्येत कशी आहे? आशाताई, संतोष मामा जेवण झालं का सांगा. या जेवण जेवण करायला. आशा दीदी नमस्कार. अजून मी तीस नोव्हेंबरपर्यंत केअर सेंटर येथे ॲडमिट आहे. अरे देवा, का हो कपिल दादा? अवघड आहे हो. हो हो, माझं जेवण झालं. नमस्कार विक्रम दादा, नमस्कार. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. जेवण झालं का? मी आत्ता सगळं आवरलं, म्हणलं चला. विक्रम राणे नमस्कार. जेवण झालं का? सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा बरं. आज उपवास आहे, संकष्टी चतुर्थी. हो का? बरं, धरा धरा संकष्टी चतुर्थी. निलेश आलाय. निलेश नमस्कार. झालं का निलेश जेवण तुझं?
काय झालं कपिल दादूला? काय करणार ताई, नशिबाला खेळ लय अवघड आहे हो. देव करो तुम्हाला लवकरात लवकर बरं करो बरं का. देव करो लवकरात लवकर तुम्ही बरं व्हावं. खरंच देवाने कोणाच्या नशिबात असं देऊ नये आणि कोणाच्या नशिबाचा खेळ मांडू नये असं. जेवणावरती बसली आहे. देवाने लवकरात लवकर तुम्हाला बरं करो कपिल दादा. निलेश भाऊ नमस्कार. नाही निलेश भाऊ नमस्कार. निलेश जेवण झालं का? कपिल भाऊ नमस्कार. माऊली मराठी आशाताई आहेत त्या कपिल दादा. संतोष भाऊ नमस्कार. नाही झालं आशाताई जेवण. कपिल दादासाठी सारखं सर्वांनी देवाकडे प्रार्थना करा बाबा कपिल दादाला बरं वाटू दे. हो हो नमस्कार कपिल दादू. कपिल भाऊ भाऊ तब्येत कशी आहे? आशाताई नमस्कार. जेवण करते. रेवती गोपाळ हाय नमस्कार. कार्य नाही जेवला असतीलच. सीमा दिदीला कॉन्फिशन गेलं नाही वाटतं. मी आधीच पटकन होतो तिला. मी पहिल्या दुसऱ्या डब्यात आहे. हो का? हो कपिल दादू नमस्कार. तब्येतीची काळजी घ्या. हॅलो नमस्कार विनोद दादा. झालं का जेवण? आज काय स्पेशल? आज तांदूळाची भाजी, वरण भात, चपाती. दादा म्हणायचं होतं दादू ते दादू दा जाधव टायपिंग झालं चुकून. ओके. जाधव. महेश दादा हाय नमस्कार. काय झालं महेश दादा, कुठे आहात तुम्ही? काय झालं, कसं चाललंय? मस्त चाललंय. तुम्ही कुठे आहात? तुमचीच कमी आहे. महेश दादा झालं का तुमचं जेवण? हाय नमस्कार. विलास पाटील नमस्कार. चुकून झालं चुकून जा जाधव. योगेश दादा नमस्कार. झालं का जेवण? सगळ्यांनी लाईव्ह लाईक करत नाही. लाईव्ह लाईक कोण करत नाही रे? लाईव्हला लाईक करा.
लाईव्ह अजून शेतात आहे मी. हो, ओके. तू ते नाही, बरी झाली माझी सर्दी. जरा आवाज फक्त ही आहे, पण सर्दी सर्दी बरी झाली. कपिल भाऊ शहा आहे बरोबर ना कपिल भाऊ? जेवलात का ताई? नाही विशाला, जेवण चालू आहे, या जेवण करायला. कपिल भाऊ अजून किती दिवस ॲडमिट आहे? महेश ताई तू किती वाढलीस ग? मयुरी ताई किती वाढलीस ग शेंगावानी? कपिल दादा, मी तब्येत कमी करायला लागले. जेवण तर एवढंच जेवत असते मी. कळलं वाटतं. हो कळलं. खूपच थंडी आहे इकडं. नाही आहे योगेश दादा एवढी थंडी. बरं येतो करा वेलू बसावा. आज खूप छान दिसत आहे. हाय नमस्कार. कोण जेवण देणार आम्हाला केल्याशिवाय का हो कप हे महेश दादा? सॉरी मयुरी ताई. कशाबद्दल कपिल दादा? तुम्ही ठणठणीत व्हा कपिल दादा, तुम्ही चांगले व्हा. तुम्ही चांगले व्हा पटपट, लवकर लवकर बरे व्हा. तब्येत बरी आहे का ताई? हो हो विशाल, तब्येत बरी आहे. पिल्लू कशी? पिल्लू आणि संभव संभव गेला शाळेत, पिल्लू झोपली आत्ताच. जेवण नाही जात आहे मला कपिल दादा, काय सांगू तुम्हाला, जेवण नाही, अजिबात जेवण जात नाही. सगळी भूक मेली माझी. वैशालीताई हाय नमस्कार, स्वागत आहे वैशालीताई. झालं का जेवण? काय झालं भावना? कपिल दादांचा युरिक ॲसिड वाढलाय ना जास्त, म्हणून ॲडमिट आहेत. त्यांचं शुगरमुळे झालं. शुगर नसताना तर झालं असं कवर लगेच. दोन्ही पायांना फार मोठी जखम झाल्या होत्या, त्यासाठी सावळी केअर सेंटर येथे ॲडमिट आहे दोन. अरे देवा. ते कसं झालं, शुगरमुळं दुःख बरं होत नसतं. शुगर आहे ना म्हणून. असं काही जेवलात का तुम्ही? शुगरमुळं हो लय अवघड आहे. वैशाली ताई नमस्कार. वैशाली नमस्कार. ओके कपिल भाऊ. काय करायचं, शुगर लय अवघड आहे शुगरचं. हो जेवण झालं निलेश माझं, तुझं झालं का जेवण? रिचार्ज कधी मिळणार आहे मग?
काळजी घ्या कपिल दादा, काळजी घ्या तब्येतीची. भरपूर दिवस झाले ॲडमिट आहेत बिचारे. आज आमच्याकडे गावरान बटाटा आणि हरभरा. हो का? मी तर आता एकदम बारीक झालो आहे. हो का? जाऊ दे, टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. मी थोड्या वेळाने जेवेल. कुठे ॲडमिट आहे? खाऊन पिऊन व्यवस्थित राहा कपिल दादा, टेन्शन घेऊ नका. आज आहे माणूस तर उद्या नाही. नमस्कार. ला कधी येता कोल्हापूरला मग? वैशू कुठे आहेस तू आता? संदीप भाऊचा फोन आला असेल कपिल भाऊ तुम्हाला. हा आला असेल, संदीप दादांचा कॉल केला असेल. वाटल्यास तर मी संदीप दादांना कॉन्फरन्सवर घ्यायला लावते बरं का कपिल दादा. संदीप दादांना कॉन्फरन्सवर घ्यायला लावते. मला तुमच्यासोबत बोलायला. काय झालं कपिल दादांना? कपिल दादांना तब्येत बरी नाही आहे, भरपूर दिवस झाले ॲडमिट आहेत ते. मी संदीप दादांना कॉल करून तुम्हाला कॉन्फरन्सवर घ्यायला लागते. लक्ष्मण चव्हाण दादा नमस्कार. लक्ष्मण दादा स्वागत आहे. झालं का जेवण? या जेवण करायचं सगळ्यांनी. आणि डॉक्टर सतीश वाघमारे जय भीम ताई, लाईक केला आहे, धन्यवाद डॉक्टर सतीश दादा नमस्कार. झालं का जेवण? येतो ना फोन. बरं बरं, मी कॉन्फरन्स घ्यायला लावते संदीप दादांना. बरेच दिवस झाले मी पण कॉल केला नाही. त्या दिवशी कॉल केला उचलला नाही संदीप दादांनी. कपिल दादा कुठे ॲडमिट आहेत? आकाश दादा नमस्कार. झालं का जेवण आकाश दादा? तुम्ही सगळेजण एवढे आहात पण लाईव्हला लाईक कोण करत नाही आहे. लाईव्हला लाईक कोणीच केलं नाही आहे. माझं बरोबर लक्ष आहे. तुमचा नंबर भेटला तर करेल फोन कपिल भाऊ मी तुम्हाला, बरं का? लाईव्हला लाईक कोणीच करत नाहीयेत. वाट बघतो कॉलची. हो मी पण करते कॉल. ताई आपलं कुठं गाव? माझं गाव रत्नागिरी, बहिणीच्या घरी आहे ताई. नितीन दादा हॅलो नमस्कार. नितीन दादा झालं का स्वागत? <laughs> झालं का स्वागत नितीन दादा? जेवण झालं का? प्रशांत जाधव हाय. मयुरी चिपळूणची आहेस काय? का बरं प्रशांत दादा?
ए बापरे, अरे बापरे, एवढा लांब. लाईक डन मयुरीताई, धन्यवाद. रवी दादा, झालं का जेवण रवी दादा? ओके ताई, काय क्वार्टर चालू करून का ग मुलींना? हो करायचं ना, आता किती महिने झालं वरचं चालू करायचं, सहा महिन्यानंतर सगळं चालू करायचं वरचं थोडं थोडं. लग्न कधी होईल गावाकडं? अगं वैशू, लग्नाला आली ना तू गावाकडं? सहा महिने झाले की वरचं सगळं चालू करायचं थोडं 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 बाळाला. सगळं चालू करायचं वरचं सहा महिन्यानंतर. निलेश गेलास का? मग दोन महिने होतील, मग कसं काय? दोन महिन्यात नाही एवढं लवकर चालू होणार. नेलको नेलको जे म्हणा जयश्रीला दोन महिन्यात काहीच करू शकत नाही ग. जेवण झालं आहे का आशा ताई? हो ताई. दोन महिन्यात, अडीच महिन्यात मुलाला बाळाला काहीच करू शकत नाही आपण. अंगावरती द्यावं लागतं. वरचं काय नाही, सहा महिन्यानंतर वरचं द्यायला लागतं. हो हो रवी, जेवले मी. तू जेवलास का? मी केलं आहे जेवण. हो का, बरं बरं. काल एक व्हिडिओ बघितला ना, तेव्हा तू बोलली तिरे तिवरे पुणे गाडी होती ना, असे तू बोलली. हां हां, तिवरे पुणे. बरं बरं. अगं पण खूप रडतात. मग आता काय करायचं? गावातच द्यावं लागतं.